जर तुमची राशी कर्क असेल तर तुम्हाला 2024मध्ये गुरुची कृपा असेल, परंतु तुम्हाला शनी, सूर्य आणि मंगळाच्या हालचालीपासून दूर राहावे लागेल. आर्थिक नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. मानसिक अस्वस्थता कायम राहील. संपूर्ण वर्ष चांगले जावे यासाठी 3 गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरीच माहिती देणार आहोत जी तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग सुरुवात करूयात. करिअर आणि नोकऱ्या. वर्ष 2024चे ग्रह नक्षत्र सांगत आहे की वर्षाच्या सुरुवातीला शनिग्रह 8व्या भावातून तुमच्या 10व्या भावात राहील आणि गुरुग्रहाशी 10व्या भागात राहील. सूर्य आणि मंगळ 6व्या भागात राहतील. तुम्हाला तुमच्या नोकरीत प्रतिष्ठा मिळवून देतील आणि तुम्हाला सर्वांमध्ये प्रसिद्धी देईल. 2. तुमच्या मेहनतीमुळे आणि कार्यक्षमतेमुळे तुम्ही यश मिळवू शकाल. वर्षाच्या मध्यात 11व्या भागात गुरुच्या गोचरामुळे नोकरीतील स्थिती अधिक मजबूत होईल. तृतीय भागात गुरुच्या 5व्या राशीमुळे तुम्हाला सहकारी आणि वरिष्ठ अधिकारी यांचे सहकार्य मिळेल. कर्क राशीसाठी परीक्षा स्पर्धा आणि शिक्षण. वार्षिक संक्रमणानुसार बुध आणि शुक्र आणि चतुर्थ आणि द्वितीय भावात गुरुचा प्रभाव यामुळे तुम्ही शिक्षणात चांगली कामगिरी कराल. आत्मविश्वास आणि स्मरणशक्ती वाढेल. 6व्या घरात सूर्य आणि मंगळ असल्यामुळे स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्याची शक्यता आहे. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंट्समध्ये न विसरता स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्हाला उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जाण्याची संधी देखील मिळू शकते. जर तुम्ही विषय बदलण्याचा विचार करत असाल तर तुम्ही नापास व्हाल. वर्षाच्या शेवटच्या टप्प्यात शिक्षणात अपयश येण्याची शक्यता असल्याने योग्य निर्णय घ्या. व्यवसाय आणि नोकऱ्या. 7व्या भावाचा स्वामी शनी 8व्या भावात असल्याने वर्षभर विचारपूर्वक व्यवसायात पुढे जावे लागेल. गुंतवणुकीबाबत विशेष काळजी घ्या. वर्षाच्या सुरुवातीला गुरु दशम भावात असल्यामुळे परिस्थिती सामान्य राहील, परंतु त्यानंतर सावध राहा, अन्यथा नुकसान सहन करावे लागू शकते. वर्षाच्या मध्यम गुरु 11व्या भावात असेल. यामध्ये तुम्हाला एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीचे सहकार्य मिळू शकते. मार्चच्या मध्यापर्यंत सप्तम भावात मंगळाच्या गोचरामुळे तुम्ही मोठे व्यवहार करू शकता, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर मंगळ शनीसोबत 8व्या भावात प्रवेश करेल, तेव्हा तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागेल किंवा काही वादात अडकावे लागेल.
कुटुंब आणि नातेसंबंध. वर्षाच्या सुरुवातीला बुध आणि शुक्रसारखे दोन शुभ आणि प्रेम देणारे ग्रह तुमच्या पाचव्या भावात राहतील, ज्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण प्रेम आणि सहकार्य मिळेल. मनोरंजन, भोजन आणि प्रवास यामुळे संबंध अधिक घट्ट व मधुर होतील. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे एप्रिलच्या आधी एखाद्या गोष्टीवरून वाद होऊ शकतात. हे वर्ष वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनासाठी चांगले आहे, कारण बृहस्पती तुमच्या चौथ्या भावात असेल. दुसऱ्या भावात शनी राशी आणि 12व्या व पहिल्या भावात मंगळ असल्यामुळे कुटुंबात प्रेम राहील. तथापि जर तुमचा स्वभाव क्रोधित असेल तर तुम्ही या चांगल्या ग्रहस्थितीचा फायदा घेण्यास अपयशी ठराल. मग तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आणि तुमच्या प्रियजनांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. कर्क राशीचे आरोग्य. हे वर्ष तुमच्या आरोग्यासाठी चांगले मानले जात नाही, कारण सूर्य आणि मंगळ सहाव्या भागात असल्यामुळे सर्दी, खोकला, ताप, पाठदुखी आणि डोकेदुखी यासारख्या समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. आठव्या भावात शनीचे संक्रमण केल्याने काही मोठे आजार होऊ शकतात, त्यामुळे आतापासून सावध राहा. संतुलित व सात्विक आहार घ्यावा. वाहन चालवताना काळजी घ्या, अन्यथा अपघात होण्याची शक्यता आहे. कर्क राशी आणि आर्थिक स्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिल्यास 2024च्या सुरुवातीला आर्थिक संतुलन बिघडू शकते. आर्थिक व्यवहार सावधगिरीने बाळगा. तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करू नका. मात्र या नवीन वर्षात उत्पन्नाच्या स्रोतामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. खर्च वाढवू शकतो, त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या. वादग्रस्त मालमत्ता खरेदी करू नका. शेअर बाजारात सावधगिरी बाळगा. तथापि जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पाठिंबा मिळाला तर तुम्ही आर्थिक लाभ मिळवण्यास यशस्वी व्हाल. कर्क राशीतील लोकांसाठी लाल किताबाचे उपाय. शनी, सूर्य आणि मंगळाचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी मंगळवारी गुळाचे दान करावे. रविवार किंवा मंगळवारी उपवासाच्या दिवशी कोणत्याही लाल वस्तूचे दान करावे. यामुळे तुमचे सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतील आणि आर्थिक नुकसान होणार नाही. जर तुमच्या कुंडलीत चंद्र कमजोर असेल तर चंद्राशी संबंधित वस्तू दान करा आणि जर चंद्र बलवान असेल तर दान करू नका. सोमवारी भगवान शंकराला जल अर्पण केल्यास चांगले होईल. यामुळे आर्थिक नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि इतर क्षेत्रातील संकटांवर मात करण्यासाठी आपले आचरण शुद्ध ठेवा आणि गुरुवारचे व्रत ठेवा. आता भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही विशेष माहिती जाणून घेऊया. 2024मध्ये तुमचे भाग्यवान क्रमांक 2 आणि 6 आहेत. भाग्यवान तारखा 2, 6, 11, 15, 20, 24 इत्यादी आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल.
8, 17 आणि 26 तारखेला कोणतेही महत्त्वाचे काम किंवा निर्णय घेऊ नका. तुमचे भाग्यवान रंग पिवळे आणि पांढरे आहेत, पण काळा हा निळा रंग टाळावा. पुढील 3 गोष्टी करू नका. प्रथम, दारू पिणे, चंद्राशी संबंधित वस्तू दान करणे आणि खोटे बोलणे. मानसिक तणावापासून दूर राहावे आणि मन अस्वस्थ करणारे कामही टाळावे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.